सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ताजी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, हळूहळू कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होताना दिसत आहे. कुठे गेला कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे आपणास, आपण जर पहिल्यांदा आपले चॅनल बघत असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर सुरुवात करूया जास्त वेळ न लावता. मित्रांनो, मंचर येथे एकवीसशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजारपर्यंत जाताना दिसत आहे. दौंड केडगाव चार हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सातारा दोनशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती राहता तीन हजार बहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव मित्रांनो, चौतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत कांदा या ठिकाणी जाताना दिसत आहे. जुन्नर आळे फाटा या ठिकाणी नऊ हजार दोनशे वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे दहा रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. धाराशिव येथे लाल कांदा सोळा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. भुसावळ लाल कांदा चौऱ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे लोकल कांदा तेरा हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे खडकी लोकल कांदा दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा तीनशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वाई लोकल कांदा वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारापर्यंतचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा पाच हजार दोनशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन बावीसशे पन्नासपर्यंत दर मिळताना दिसत आहे.